विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
अरे सचिन सचिन म्हणे सारखे.
सावता महाराज की जय. आरती संतराया भक्त सावता माळिया आगाध मुक्ती पाया आरती संतराया धावोनी.
फिरवू नका असं हो. आडवी आडवी येते.
या देशातल्या प्रत्येक राज्यातला, प्रत्येक गावातला जो पर्यटक आहे तो सुरक्षित आहे आणि त्या प्रत्येक पर्यटकाला आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. त्या बाबतीत आपण बिलकुल निश्चिंत राहावं. सरकारनं या बाबतीतल्या आदरणीय मोदीजींनी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की या घटनेचा निषेध तर केला, निषेध करून विषय संपणार नाही. जवळजवळ 26 आपल्या बेगुन्हा पर्यटकांचा जीव गेला, देशाच्या नागरिकांचा जीव गेलेला आहे. आणि असलं भ्याड कृत्य निहत्या लोकांच्यावर, ज्यांच्या हातात कुठलेही शस्त्र नसताना अशा लोकांच्यावर जो हल्ला झालेला आहे, याचा निषेध अख्ख्या जगानं केलेला आहे, भारत तर करतेच आहे. मग या संदर्भातली पक्षाची भूमिका आमची तर असेलच असेल, पण सरकार म्हणून मोदीजींनी आपली देशाची भूमिका जाहीर केलेली आहे. जबाब असा मिळेल की ज्याचा विचारही केला नसेल. मग वेळ पडली तर पाकिस्तानमध्ये घुसून मागच्या वेळी उत्तर दिलेलं आहे, याही वेळी वेगळं काहीच होणार नाही. याचा बदला तर घेतला जाईल आणि ज्यांनी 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 या याच्यामध्ये सहभागी असतील त्यांना मोदीजींनी सांगितलेलं आहे की कुठं असेल तिथून शोधून काढून त्याला संपवलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतलेली आहे आणि आम्ही सगळेजण मोदीजींच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. की फडणवीस साहेबांनी इथं राहिले असलेल्या प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी परत आणण्यासाठी जे प्रयत्न करायला लागते ते केलेले आहेत आणि आपण गिरीश महाजन पोहोचलेले आहेत आणि खास करून अमित भाई तिथं तळ ठोकून होते, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तिथं आपण सगळ्यांनी जाऊन तिथली व्यवस्था आणि आपल्या पाठीशी फिरवणं मला वाटतंय तितकंसं योग्य नाही. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय आमच्या गृहमंत्र्यांच्या आदरणीय मोदीजींच्या संपर्कात आहेत आणि ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहे. युद्ध झालं तर काय होईल याच्या संदर्भात कुठल्या भविष्यवाणीची आवश्यकता नाही. पाकिस्तानचा नकाशावर पाकिस्तान दिसणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती होईल. त्यामुळे मी आपल्याला ठामपणे सांगेन की युद्ध करणं नाही करणं हा स्ट्रॅटर्जीचा भाग असतो, तो मोदीजी निर्णय घेतील, सरकार निर्णय घेईल, परंतु असं कुठलंही कृत्य पाकिस्तानचं भारत खपवून घेणार नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. Mobile 9552744799.